पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
प्रभावती हॉल तळवडे येथे किरण सामंत यांच्या हस्ते मुलांचा गुणगौरव सोहळा पार पडला. नुकत्याच झालेल्या गुणगौरव सोहळ्यामध्ये अनेक गावांची मुले उपस्थित होती. दहावी, बारावी, एन ई ई टी व नवोदय विद्यालयासाठी निवड झालेल्या मुलांचे पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन मुलांना गौरवण्यात आले. प्रथम तीन क्रमांक व बारावी वर्गाच्या तिन्ही शाखेचे कला, वाणिज्य, विज्ञान प्रथम तीन क्रमांक अशी रचना त्या कार्यक्रमाची होती. भैयाशेठ सामंत व अपूर्वाजी सामंत मान्यवरांच्या हस्ते मुलांचे स्वागत करण्यात आले. सर्व मुलांची टक्केवारी ऐकून अपूर्वाताई अक्षरशः भारावून गेल्या. अभ्यास करताना खेळाकडे सुद्धा लक्ष द्या, खेळ खेळले पाहिजेत असे मार्गदर्शन त्यांनी केले. काही अडचणी असल्यास मला कधीही संपर्क साधू शकता, तरी तुमची समस्या समजावून घेऊन त्यावर तोडगा काढण्यास मी प्रयत्न करेल. रत्नागिरीमध्ये कोणतेही काम असो, मी तुमच्यासाठी हजर राहील. आमचं एकत्रित सामंत कुटुंब केव्हाही तुमच्या अडीअडचणीसाठी धावून येईल अशी मी ग्वाही देते. या परिसरामध्ये आल्यानंतर मला राजकीय राजकीय धडे जे चंदूभाई देशपांडे यांच्याकडून मिळतात व त्याबरोबर माझी खाण्याची व्यवस्थासुद्धा त्यांच्याच घरी केली जाते. हेच तर माझ्यावरचं त्यांचं असलेलं खरं प्रेम आहे. आजचा हा कार्यक्रम रामेश्वर मित्रमंडळ तळवडे व बाजारवाडी आणि ग्राम ग्रामपंचायत तळवडे यांच्या संयुक्त मताने करण्यात आला. या कार्यक्रमास सरपंच गायत्री साळवी, शैलेचंद्र साळवी, अप्पा साळवी, चित्तरंजन लिंगायत, जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय सर्व शिवसेना पदाधिकारी तसेच पाचल विभागातील विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, सर्व गावामधील शाखा प्रमुख व मान्यवर उपस्थित होते. अंकुश पोटलेसह अमृता नारंगेकर, Maharashtra superfast news, Rajapur.